जालना शहरातील बस स्टँड समोरील दुर्गा लॉज येथे चालू असलेला कुंटलखाण्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथकाला सूचना देऊन कारवाई करण्यास सांगितले. 16 ऑगस्ट रोजी बस स्टँड समोरील दुर्गा लॉज येथे महेश कदम, राहणार राजमहल टॉकीजवळ, जालना, हा दुर्गा लॉज भाडेतत्वावर चालवण्यास घेऊन स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रूम करून बाहेरच्या स्त्रियांना आणून वेश्या व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाल्याने या ठिकाणी छापा टाकून कुंटणखान्यामध्ये लॉज मॅनेजर कल्याण अंकुश लोखंडे, वयवर्ष 36, राहणार पीर पिंपळगाव, तालुका जिल्हा जालना, तसेच या ठिकाणी मिळून आलेले ग्राहक नितीन संजय साबळे, वयवर्ष 19, राहणार नूतन वसाहत, जालना व विकास काकड, वयवर्ष 23, राहणार सातोना, तालुका परतूर, जिल्हा जालना असे तिघे मिळून आले. या ठिकाणी तीन पीडित महिलाही मिळून आल्या. सदरील ठिकाणाहून ताब्यात घेतलेल्यांकडून रोख व मोबाईल तसेच कंडोम असा एकूण 32,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. यांच्या विरोधात सदर बाजारात पोलीस ठाणे येथे महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम 1956 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
स्थानिक गुन्हे शाखेने कुंटणखान्यावरती काही रेड केली होती, काय माहिती सांगा?
दिनांक 16/8/2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की बसस्टँड समोरील दुर्गा लॉजवर काही महिलांना वेठीस धरून त्यांच्याकडून त्या वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे, कुंटणखाना चालवले जात आहे, अशी माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने महिला व पंचासह तिथे रेड केली असता तेथे 3 महिला मिळून आल्या. तसेच दुर्गा लॉज भाडेतत्वावर घेऊन महेश कदम व मॅनेजर कल्याण लोखंडे हे मिळून कुंटणखाना चालवत आहेत. तसेच तिथे 2 गिराईक मिळून आले. त्यांचं नाव नितीन साबळे, नितीन संजय साबळे, वय 19 वर्ष, राहणार नूतन वसाहत, जालना. तसेच विकास राजेभाऊ काकड, वय 23 वर्ष, सातोना परतूर असे 2 गिराईक आणि मिळून आले. तसेच त्यांच्याजवळ मोबाईल व कंडोम असा 32,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला व सदरील प्रकरणात पोलीस ठाणे सदर बाजार येथे महिलांच्या नैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम 1956 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील कारवाई पोलीस अधीक्षक माननीय Shri Ajay Kumar Bansal sir, upper police अधीक्षक Shri Ayush Nopani sir, city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे API Ubale, API Khamgal पोलीस अंमलदार भाऊराव गायके, संभाजी तनपुरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, कैलास खारडे, प्रशांत लोखंडे, देवीदास भोजने, रमेश काळे, किशोर पुंगळे व महिला अंमलदार रेणुका बांडे व सत्यभामा काकडे या सर्व टीमने केले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.